नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshanमध्ये आपलं स्वागत. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे शहरामध्ये विविध कार्यक्रमांना आणि उद्घाटनांना उपस्थिती केली. पोलीस कमिशनरमध्ये 7 पोलीस ठाणी त्यांनी निर्माण केली आणि त्याचं आज दूरदृश्य चित्रप्रणालीद्वारे देखील उद्घाटन झालं. या समारोप कार्यक्रमाच्या प्रसंगी ते काय म्हणाले हेही जाणून घेऊया.
पुणे शहर पोलीस दल पूर्ण कार्यक्षमतेने व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे योग्य उपयोग करून गुन्हे व गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे व कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून लोकांची अडीअडचणी निराकरण करण्यासाठी आणि लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनतीने, इमानदारीने व पारदर्शकपणे काम करीत असून लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी पुणे शहर पोलीस दलावर अत्यंत दृढ विश्वास दाखवले आहे व मार्गदर्शन केले आहे. त्याबद्दल मी पुणे शहर पोलीस दलांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो व
एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा दिवसातनं एकदा वाजवा, म्हणजे आपल्याला समजेल की सिस्टीम या ठिकाणी सुरू आहे आणि ती जर बंद पडली तर आपल्याला लक्षात येईल आणि त्याचा ज्यावेळी उपयोग करायची वेळ येईल त्यावेळी उपयोग करता येईल. त्यासोबत या 5 अतिशय आधुनिक अशा प्रकारच्या कंट्रोल व्हॅन्स या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. या व्हॅन्समध्ये एखाद्या ठिकाणी त्या पोस्ट केल्यानंतर त्या ठिकाणचं संपूर्ण 360 डिग्री कॅमेऱ्याने मॉनिटरिंग करता येतं, त्याच्यावर ड्रोनची व्यवस्था आहे, ड्रोननी मॉनिटरिंग करता येतं, अनाउन्समेंटची व्यवस्था आहे आणि सगळी कनेक्टिव्हिटी ही आपल्या कमांड अँड कंट्रोल सिस्टीमशी किंवा पोलीस स्टेशनशी ठेवता येते. त्यामुळे ज्यावेळी मोठे इव्हेंट होतात त्यावेळी एक प्रकारे आपलं छोटं आयुक्तालय म्हणून या व्हॅन्स त्या ठिकाणी काम करू शकतात. अशा प्रकारच्या अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने लेस अशा प्रकारच्या व्हॅन या ठिकाणी आपण त्याचंही आज लोकार्पण केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज आपण या ठिकाणी 5 जे पोलीस स्टेशन्स आहेत एकाचं आपण उद्घाटन केलं आणि 4चं भूमिपूजन केलंय, चंदननगरचं उद्घाटन केलंय.